हॅलो, आपण जे बघतोय आता आपल्या पुढे ही जी विंडो आहे ही Paradiso AIची IDP आहे. IDP म्हणजेच इंटेलिजंट Document Processing असा अर्थ होतो त्याचा. तर ही जी आहे आपल्या मातृभाषेमध्ये आपण यूज करू शकतो किंवा वापरू शकतो, जे की मराठी आहे. तर आपण पहिले इथे आपली भाषा <clears throat> निवडूया आणि भाषा निवडल्यानंतर आता हे जे फीचर आहे Paradiso AIचं, तिथे तुम्ही ऑडिओचं बटन बघताय. तर हे ऑडिओचं बटन कशासाठी, तर जेव्हा पण ते आपण त्याला काही प्रश्न विचारू तर आपल्याला वाचायची सुद्धा गरज पडणार नाही. तो अगदी आपल्याला वाचून ते उत्तर कळवून देणार आहे. आणि आपण जे इथनं हा जो मायक्रोफोन तुम्हाला इथे दिसतोय याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर त्याला बोलून प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. तर आपण सगळ्यात पहिले काय करणार आहे की मी तुम्हाला इथे एक डॉक्युमेंट अपलोड करून दाखवणार आहे. IDP काय करतं, तर आपण जी अपलोड केलेली डॉक्युमेंट आहे ती कितीही पानाची असू द्या, 10 पानाची असू द्या, 50 पानाची असू द्या किंवा 100 पानाची असू द्या, ती ते पूर्ण डॉक्युमेंट ते वाचतं. आता बघा इथे तुम्हाला दिसत असेल की हे जे फीचर आहे IDP जे आहे ती ही जी महिला व बाल विकास विभागाची योजना आहे याच्या ही वाचतंय पूर्ण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेचा मी डॉक्युमेंट इथे अपलोड केलेला आहे. आणि जसं तुम्ही बघू शकता की ते डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. आता आपण बघूया की त्याचे ॲट्रिब्यूट्स कसं काढतोय, त्यातली महत्त्वाची माहिती जी आहे ते तर आपल्याला बाजूला काढून देतोय. आता बघू, तुम्ही जसं बघू शकता की योजनेचे नाव, राज्य, लाभार्थी, कुटुंबाची व्याख्या वगैरे सगळं काही इथे त्याने आपल्याला माहिती जी महत्त्वाची माहिती आहे ती बाजूला काढून दिलेली आहे. आता मी याला एखादा प्रश्न विचारते आणि तुम्ही बघू शकता की तो किती सहजपणे त्याचं उत्तर आपल्याला देऊ शकतो. ही योजना कोणत्या राज्यामध्ये लागू केल्या जात आहे? आता आपल्याला माहिती आहे की ही महाराष्ट्रातली योजना आहे, तरी पण मी त्याला तो प्रश्न विचारला आहे. बघूया आपण तो प्रश्न किती सहजपणे आपल्याला उत्तर देईल. आता तुम्ही जसं बघू शकता,
ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये लागू केली जाते.
आता तिने बघा आपल्याला वाचायची पण तिने हे नाही दिली, तिने स्वतःच आपल्याला वाचून दाखवलेलं आहे ते उत्तर. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे IDP आहे याचा वापर करू शकतोय. जसं की आपण आधी बघितलं की त्याने किती सहजपणे आपल्याला लाडक्या बहीण योजनेबद्दल सांगितलंय, तसं आपण आता दुसरा एक डॉक्युमेंट अपलोड करून बघूया. ती पण एक योजनाच आहे, पण थोड्या वेगळ्या रीतीने बघूया आपण. त्या योजनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जसं माझी कन्या भाग्यश्री योजना आहे ती, आणि त्यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे की ही कशासाठी आहे आणि काय आहे, तर तुम्हाला कसली कसली माहिती लागणार आहे तो फॉर्म भरायला वगैरे. तर आता तुम्ही जसं बघू शकता, हे 12 पानाचं डॉक्युमेंट आहे आणि आपलं AI जे आहे ते ते पूर्ण डॉक्युमेंट वाचतं आहे. तर जसं त्याचं डॉक्युमेंट पूर्ण वाचून झाल्यानंतर आपण त्याला कुठलाही प्रश्न विचारू शकतो आणि आपण ॲट्रिब्यूटसुद्धा चेक करणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण ॲट्रिब्यूट्स चेक करूया. आता बघा, तुम्ही बघू शकता की त्यांनी किती सहजरीते आपल्याला योजनेचं नाव, व्यय, अनुदान, अनुदान विभाग सगळ्या गोष्टी सहजपणे एका बाजूला काढून दाखवलेल्या आहे. आता या ज्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला माहिती हव्या आहे की ते आपल्याला उत्पन्न सीमा काय असणार आहे, की त्या योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहे की नाही. आता इथे तुम्ही इथूनच सांगू शकता ना की जर तुमचं उत्पन्न 7.5 लाखाच्या पुढे असणार आहे तर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, बरोबर. तर हे खूपच सहजपणे आपल्याला कुठलंही डॉक्युमेंटची माहिती आपल्याला काढून देऊ शकतं. आता आपण तरी त्याला पुन्हा विचारूया, <clears throat> उत्पन्नाची रेखा किंवा नियम काय आहेत. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर ते देत आहे का नाही बघूया आपण. किती सोपी झालं आहे ना कुठलंही डॉक्युमेंट वाचणं, म्हणजे वाचायची सुद्धा गरज नाही ना आपल्याला. सगळी त्या डॉक्युमेंटमधल्या कितीही पानांची असू दे त्याची माहिती आपल्याला सहज, अगदी सहज भेटून जाऊ शकते. आता तुम्ही बघू शकता,
उत्पन्नाची रेखा 7.5 लाख रुपये आहे. हे उत्पन्नाचे प्रमाण या योजनेत.
आता बघा, मी उत्पन्नाची रेखा विचारली आहे आणि त्यांनी त्याचं मला उत्तरसुद्धा दिलेलं आहे. किती सहज आणि सोप्या रीते आपण एवढं मोठं डॉक्युमेंट हे असंच म्हणजे काहीही न करता त्याची सगळी माहिती आपल्याला मिळू शकते अशा प्रकारे. आणि हे Paradiso AIचं एक फीचर आहे की आपण आधी बघितलं आहे की आपण कशा योजनांच्या माहिती करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण काहीतरी वेगळं करूया आणि हे IDP feature Paradiso AIचं शिक्षक लोक कसे वापरू शकता हे सुद्धा आपण इथे बघूया. तर आता माझ्याकडे एक प्रश्नपत्रिका आहे 10वीच्या परीक्षेची, ती आपण इथे टाकून बघूया.
प्रश्नपत्रिका आहे. आता पहिले बघा, मी जे सगळ्यात पहिले डॉक्युमेंट जे अपलोड केलं होतं ते 4 पानांचं होतं, दुसरं जे होतं ते 12 पानांचं होतं. आता इथे मी 15 पानांचं डॉक्युमेंट अपलोड केलं आहे. तरीही हे फीचर किती सहजपणे त्याचं ते रीड करू शकतं किंवा त्या पूर्ण डॉक्युमेंटला वाचू शकतं हे आपल्याला इथे बघायला मिळतं आहे. आता तुम्ही जसं बघू शकता की हे डॉक्युमेंट ऑलरेडी अपलोड झालेली आहे. तर आपण इथे आता त्याचे ॲट्रिब्यूट्स बघूया. आता तुम्ही जसं बघू शकता, परीक्षा वर्ष, वर्ग, विषय, तास, निर्देश हे सगळं काही, एकूण गुण, प्रश्न प्रकार, प्रश्नसंख्या हे सगळं काही त्याने आपल्याला काढून दिलेलं आहे. दिसतंय तुम्हाला किती किती सहजपणे त्यांनी सगळंच्या सगळं पूर्ण प्रश्नपत्रिकेची माहिती आपल्याला इथे दिली आहे. तरी आपण एक त्याला प्रश्न विचारून बघूया. <clears throat> ही प्रश्नपत्रिका कुठल्या विषयाची आहे आणि कोणत्या वर्गाची आहे? आता बघा, तो किती सहजपणे आपल्याला ते उत्तर देईल. कुठल्याही चांगल्या गोष्टीला थोडीशी आपल्याला वाट बघावंच लागते आणि तसंच इथे पण आहे, आपल्याला थोडीशी वाट बघावंच लागणार आहे. जास्त नाही, जास्तीत जास्त 30 किंवा 60 सेकंड. आता बघा, तिने आपल्याला उत्तरसुद्धा दिलेलं आहे. यह आता मराठी विषय आहे आणि 10वी वर्गाची आहे. आता बघा किती सहजपणे त्यांनी, तर अशा प्रकारे हे जे IDPचं फीचर आहे Paradiso AIचं, हे कुणीही वापरू शकतं. म्हणजे सहज एका साधारण मनुष्यापासून शिक्षकापर्यंत, मंत्रीवर्गापर्यंत कुणीही हे IDPचं Paradiso AIचं फीचर वापरू शकतं. खूपच सोपी आहे आणि खूपच काय म्हणतात आपल्याला या काळासोबत चालना देणारं आहे, आपल्याला काळाच्या सोबत ठेवणार आहे. तर हे आहे पॅराडिसोचं IDP feature. Thank you.